बारा वर्षात शासन दरबारी खूप प्रयत्न करूनही पिंपरी चिंचवड शहरात मराठवाडा भवनसाठी जागा मिळू शकली नाही. मात्र पिंपरी चिंचवड शहरात मराठवाडा भवन करायचेच हा निर्धार मनात ठेवून मराठवाडा जनविकास संघाचे संस्थापक अध्यक्ष वृक्षमित्र अरुण पवार यांनी स्वतःची पिंपळे गुरव येथील दहा गुंठे जागा मराठवाडा भवन बांधण्यासाठी दान केली. या निर्णयाबद्दल मराठवाडावासियांनी अरुण पवार यांचं कौतुकही केलं. पिंपरी चिंचवड विधानसभा मतदारसंघात वृक्षमित्र अरुण पवार यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर श्रीपाल सबनीस, गुणवंत कामगार कल्याण मंडळाच्या अध्यक्ष ॲडव्होकेट भारती चव्हाण, ज्येष्ठ प्रबोधनकार शारदाताई मुंडे, हरिभक्त परायण बब्रुवान वाघ महाराज, माजी नगरसेवक शत्रुघ्न काटे, धारूरचे सरपंच बालाजी पवार, संभाजी ब्रिगेडचे शहराध्यक्ष सतीश काळे, छावा मराठा युवा महासंघाचे अध्यक्ष धनाजी येळकर, अभिमन्यू पवार आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी उल्लेखनीय कार्य केलेल्या व्यक्तींचा पुरस्काराने सन्मान करण्यात आला.
भारतीय.